नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
वैभव नाईकांचा पराभव मी मानायला तयार नाही, परशुराम उपरकर यांची खंत. भ्रष्टाचाराचा पैसा कोणाच्या खिशात, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. आणि आम्ही तपास यंत्रणांच्या संपर्कात, मंत्री नितेश राणेंचं विधान.
आता पाहूया सविस्तर बातम्या. माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर वाढदिनी सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छा.
वैभव नाईक यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं असतं तर आज जिल्ह्याचं चित्र वेगळं दिसलं असतं, असं विधान संदेश पारकर यांनी केलं आहे.
आमदार वैभव नाईक जेव्हा जनतेनं निवडून दिलेलं होतं, शिवसेना म्हणून त्यांच्या मागे खंबीरपणानं पक्ष होता, त्याच वेळी जर त्यांना त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून जर त्यांना नेमलं असतं किंवा त्यांची नियुक्ती केली असती तर आज या जिल्ह्याचं चित्र हे वेगळं दिसलं असतं. पण विश्वास आहे, ही जनता सातत्यानं आपण पाहिलं, कोकणातली जनता ही बुद्धिजीवी आहे. पूर्वी समाजवादी जनता दलाचा पगडा हा या जिल्ह्यावर होता, त्याच्यानंतर काँग्रेसचा विचार या जिल्ह्यामध्ये रुजला आणि त्यानंतर शिवसेनेचा विचार या जिल्ह्यामध्ये रुजला.
पक्षफुटीच्या वेळी वैभव नाईक यांना बऱ्याच ऑफर आल्या, तर अशा वेळी त्यांनी फायदा तोट्याचा विचार न करता निष्ठेनं शिवसेनेत राहिलेत, असं विधान सतीश सावंत यांनी केलं. पाहूयात.
आज वैभव नाईक यांचा वाढदिवस अत्यंत कुडाळ मालवणमध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. जून 22 मध्ये ज्यावेळी शिवसेना पक्ष फोडण्यात आला त्यावेळी वैभव नाईकांजवळ बऱ्याचशा ऑफर आल्या, पण मला वाटतं त्यावेळी त्यांनी निष्ठेने राहण्याचा निर्णय घेतला आणि निश्चितच कोणताही फायदा होऊ दे किंवा कोणतंही नुकसान त्या ठिकाणी होऊ दे, पण आपल्या घेतलेल्या निर्णयापासून ते निर्णयावरती ठाम राहिले आणि निश्चित या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये काम करत असतेवेळी मला वाटतं जिल्ह्यातील त्यांच्यासोबत 5 वर्ष काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. हे 5 वर्ष काम करत असतेवेळी जिल्ह्यातील जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आंबा काजू विम्याबद्दलचे प्रश्न असतील, कोणत्याही शेतकऱ्यांबद्दलचा कर्जमाफीबद्दलचा प्रश्न असेल, जे जे प्रश्न सन्माननीय आमदार वैभव नाईक यांना ज्या ज्यावेळी निदर्शनास आणले, मला वाटतं या सर्व आंदोलनामध्ये त्यांनी मोठ्या हिरिरीने भाग घेतला आणि जे मला वाटतं 2 ते 3 वर्षामध्ये सुद्धा जी जी आंबा काजू फळपीक विम्याची जी काही प्रलंबित रक्कम मिळण्यासाठी जो विलंब होत होता, यामध्ये या असलेल्या विधानसभेमध्ये त्याने आवाज उठवून मला वाटतं निश्चित शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम सन्माननीय वैभवजी नाईक यांनी केलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये मला वाटतं शेतकऱ्यांना विधानसभेत या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रश्न मांडतील असं आज या ठिकाणी कोणी कैवारी राहिलेलं नाही आहे. निश्चितच त्यांनी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून वैभवजी नाईक यांनी काम केलेलं आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालेलं आहे, यामध्ये अपयश जरी आपल्याला आलेलं आहे तरी मला वाटतं पराभव झालेल्या दुसऱ्या तासापासून आज वैभवजी नाईक आपल्या मतदारांच्या संपर्कामध्ये राहिले आहेत. तेच काम आमदार असतेवेळी 19 ते 19 पासून 2024 पर्यंत जे काम ते जनतेसाठी करत होते, जो वेळ जनतेला देत होते, आज मला वाटतं तोच वेळ या जनतेसाठी देण्याचं काम करतायत आणि सांगतात की 73,000 मतं मला मिळालेली आहेत, त्या 73,000 मतदारांना मला वाऱ्यावरती सोडता येणार नाही आहे, अशा प्रकारचा पूर्णपणे विश्वास ह्या मतदारांवर ठेवणारे सन्माननीय वैभवजी नाईक आहे. आणि आज त्याचं रूपांतर ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रेमाने दिसत आहे. कदाचित धनशक्तीच्या समोर त्यांचा जरी पराभव झाला असेल तरी निश्चित या अपयशातून पुन्हा भविष्यामध्ये ती उभारी घेतील. आणि या जिल्ह्यातील 2009 मध्ये ज्या पद्धतीने त्यांनी या जिल्ह्यामध्ये शिवसेना उभं करण्याचं काम केलं, त्याच पद्धतीने पुन्हा सुद्धा या 2025 मध्ये या जिल्ह्यातील शिवसेना उभा करण्याचे ते काम करतील आणि ती उभं करण्यासाठी त्यांना आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत राहू आणि त्यासाठी यशस्वी होण्यासाठी त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अनेक लोक जातील याची कल्पना होती, पण जे राहिले त्यांच्यासाठी काम करायचं आहे असं मत माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलं. पाहूयात.
खरं तर आपल्याला सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋणी आणि धन्यवाद व्यक्त करतो की आपण खरं तर यावर्षी माझा पहिला आमदार म्हणून या ठिकाणी वाढदिवस आहे, माजी आमदार म्हणून, तरी पण आपण उत्स्फूर्त या ठिकाणी माझा वाढदिवस आपण स्वतः सर्वांनी साजरा केला. खरं तर मी लोकप्रतिनिधी म्हणून गेले 10 वर्ष होतो आणि हा लोकप्रतिनिधी कोणाचा होतो तर सर्वसामान्य लोकांचा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा होतो. मी कधी उद्योगपती, मी कधी व्यापारी, मी कधी व्यावसायिकांचा, मी कधी मटक्यावाल्यांचा, मी जुगारवाल्यांचा कधी लोकप्रतिनिधी होऊ शकलो नाही किंवा ते माझे होऊ शकले नाहीत किंवा मी त्यांना मदत करू शकले नाही. परंतु तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आज खरं तर मी आमदार नसलो तरी सातत्याने आज 74,000 लोकांना काय माहिती नसतं की मी अनेक वेळा सांगतो की मी आज आमदार नाही आहे, तरी पण या लोकांची अपेक्षा सावंतसाहेब, उपरकर साहेब हे आपल्याकडनंच असतात की आपल्याला त्यांनी मतं दिली आहेत आणि त्यामुळे त्यांच्या अपेक्षा आपल्याकडनं असतात. खरं तर पहिल्या दिवसापासूनच मला माहिती होतं की काही लोक आपल्याला सोडून जातील, परंतु जे लोक राहतील त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. राजकारणामध्ये नेहमीच समाजातल्या चांगल्या गोष्टीला सहकार्य करण्यासाठी, समाजातल्या चांगल्या गोष्टीला मदत करण्यासाठी काम खरं तर मी करत आलेलो आहोत आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी करत राहू. खरं तर आज आपण बघितलं असाल की काही लोक सत्तेच्या ठिकाणी जातात आणि त्याला गोंडस नाव येतात की आम्ही सत्ता असेल तिथे आम्ही असतो किंवा सत्ता असेल आम्ही असल्यामुळे सत्ता असते. परंतु असं नसतं की काही लोक सत्तेच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न वेळोवेळी करत असतात. आणि आज महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये बघितलं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघितलं असाल की विरोधी पक्षच वेगवेगळ्या कारणाने संपवायचा, वेगवेगळ्या आमिषाने. खरं तर तुम्ही आता 240 आमदार आणल्यानंतर सुद्धा तुम्हाला इतर माजी आमदार का लागतात हा सुद्धा खरा प्रश्न आहे. कारण तुम्हाला खात्री आहे तुम्ही जिंकलाय ते चुकीच्या पद्धतीने लोकांना वेगवेगळी प्रलोभन देऊन चुकीच्या पद्धतीने तुम्ही जिंकलात म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. खरं तर मला विश्वास आहे की आज जर आपण एकत्र राहिलो, जर आपण लोकांचे वेगवेगळे प्रश्न घेतले आणि चांगल्या गोष्टीला नेहमीच विरोध करत राहिलो, सकारात्मक गोष्टीला सहकार्य करत राहिलो तर निश्चितपणे आपली संघटना पुन्हा एकदा जे आपले येणाऱ्या काळामध्ये संघटना पुन्हा एकदा आपली उभी राहील. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका कुठल्या आहेत तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत हा विश्वास आम्ही तुम्हाला आज या निमित्ताने देतो. खरं तर माझ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मी काम केलं, माझ्या निवडणुकीमध्ये मी ज्या पद्धतीने मेहनत घेतली त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा, येणाऱ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याच ताकदीने आम्ही उभं राहू असा विश्वास तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त देतो. खरं तर आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सुद्धा आज उद्धवजींवर सुद्धा कुठे खूप अनेक अडचणी आहेत. आज बघितलं असेल की कुठेतरी उद्धवजींना त्यांना जुमानत नाहीत म्हणून कुठेतरी त्यांच्यावर आरोप करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. परंतु या सगळ्या गोष्टीसाठी विकासाच्या आपण बघितलं असेल की कालच्या बजेटमध्ये विकास कामासंदर्भात कुठला विषय नाही, परंतु वेगवेगळे आरोप करून करण्याचं काम या 6 महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि निश्चितपणे ज्या ग्रामपंचायत असेल उद्धवजींनी पण आम्हाला विश्वास दिला आहे की विकासासाठी आपण आपल्या विधान परिषद, राज्यसभेतनं आपण निश्चित निधी देऊ की जेणेकरून आपले कार्यकर्त्यांचा विकास, आपल्या कार्यकर्त्यांच्या गावाचा विकास कुठे थांबणार नाही. आपण पुन्हा एकदा नवीन उमेदीने काम या ठिकाणी करूया. आज सुद्धा वाढदिवसानिमित्त सुद्धा खरं तर गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपण सर्वजण नाराज होतो, परंतु आपल्या सर्वांच्या या उत्स्फूर्त अशा विश्वासामुळे निश्चितपणे आम्ही पण त्याच मेहनतीने काम करू असा विश्वास या ठिकाणी देतो.
भ्रष्टाचाराचा पैसा कोणाच्या खिशात गेला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी महायुती सरकारच्या कामाचा पाढा वाचला.
रोज भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येतात आणि त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते, मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे. म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोदकाम केले गेलेलं आहे. मोबिलिटी ॲडव्हान्स तो काय आहे तो दिला गेला आहे, कोणाला दिलाय, किती दिलाय, त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये, पण त्याचं निष्पन्न काय, नेमकं पुढे काय होणार आहे, त्याच्यावरती तुम्ही EOW ची चौकशी करणार आहात का? हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे, कोणाच्या खिशात गेला, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट मिळाली, या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तरं अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली नाही. बरं, कर्जमाफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही. कधी देणार, काय देणार याच्याबद्दल कुठे काही नाही. उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते, त्यांची कागदपत्र तपासली जाणार. म्हणजे तुम्ही मतं घेताना सरळ जे काय करायचं ते केलं आणि आता माझ्या बहिणींना तुम्ही या तपासणी करणार, तुमची कागदपत्र तर अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे, त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाहीये.
अरबी समुद्रातल्या स्मारकाचं काय झालं असा सवाल उद्धव ठाकरेंनी सरकारला केला आहे.
बघा, त्याच्याबद्दल आता रायगडावरची वाघ्या कुत्र्याची जी काही समाधी किंवा जे काही स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि काहीतरी कमिटी नेमा, काय वाटेल ते करा, ठेवायचे ते ठेवा, उकडायचे ते उकडा, परंतु त्याच्यावरनं एवढी पेटवापेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे. संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाध्या वगैरे याच्यावरनं भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे, ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो, त्या जलपूजनाचं काय करायचं, त्या स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही, छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये. मी कोण बाबा मोदींना स्मरण करून देणार आहे? नाही नाही, आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं, हे याच्यासारखं दुर्दैव काय आणि हे काय कोणाला हिंदुत्व शिकवत आहे? नाही, आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांना छत्रपतींच्या स्मारकाबद्दल काय पडलेलं नाहीये ते सोलापूरकर आणि कोरटकरला काय अटक करणार, कोश्यारींना काय कारवाई करणार कोश्यारींवर?
तिलारी खोऱ्यात वारंवार दिसणाऱ्या हत्तींनी आता आपला मोर्चा कोलझर भागात वळवलाय. पाहूयात.
जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण पालकमंत्री कक्षात उपलब्ध असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली. पाहूयात.
बघा, असं आहे की कलेक्टर कार्यालयामध्ये पालकमंत्री कक्ष म्हणून आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आम्ही त्याच दिवसावेळी मी माझ्या जिल्ह्याच्या जनतेला शब्द दिला होता की मी माझ्या पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध राहीन, जनतेचे विषय ऐकून घेईन. हा काही जनता दरबारपेक्षा पालकमंत्री म्हणून मी माझ्या जनतेसाठी मी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहणार आहे. तेव्हाही मी सुरुवातीला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा येईल तर आठवड्यातून एक दिवस किंवा 15 दिवसामध्ये एक दिवस मी जेव्हा जेव्हा ह्या कार्यालयाला बसीन तेव्हा तेव्हा जनतेला कळवण्यात येईल. त्यानुसार ह्या कार्यालयामध्ये बसण्याचा आज माझा पहिला दिवस आहे. अशाच पद्धतीने मी वेळोवेळी माझ्या जिल्ह्याच्या जनतेसाठी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहील. माझ्याबरोबर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी पण आहेत, सीओ पण आहेत, सगळे खात्याचे जे जे प्रमुख लोक आहेत ते सगळेजण हाकेच्या अंतरावर आहेत आणि म्हणून जनतेने इथे यावं, आपले प्रश्न सोडून घ्यावं या दृष्टिकोनातून आज हा माझा दिवस मी घालवतो आहे.
पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही तपास यंत्रणांच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी केलंय. असं का म्हणाले नितेश राणे, पाहूयात.
आहे की आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आणि त्यानुसार आम्ही तपास यंत्रणेच्या संपर्कात आहोत. आता तपास यंत्रणेकडे आम्ही काय पुरावे देतो त्यांना माहिती आहे. हे काय आम्ही वैयक्तिक कोणाला जाहीर करू शकत नाही, कारण ही हाय प्रोफाईल केस आहे, सेन्सिटिव्ह केस आहे. अशा पद्धतीने असे पुरावे अगर मी जग जाहीर केले तर त्या संबंधित जे काही आरोपी आहेत ते पुरावे नष्ट होण्यासाठी प्रयत्न करतील ना. आता ज्या पद्धतीने पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आलेला आहे तो पण तिच्या वडिलांनीच आरोप केला आहे की हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलला गेलेला आहे, असंख्य डॉक्टरांवर दबाव आणला गेला, तिच्या स्वतःच्या जिच्यावर ती लग्न करणार होती रोहन राय त्याच्यावर दबाव आणला गेला. आणि म्हणून जे माझे पुरावे आहेत ते संबंधित तपास यंत्रणेच्या संपर्कात राहून मी त्यांना तिची माहिती देतोय.
आंबोली नांगरतास येथील वसंतदादा पाटील ऊस संशोधन केंद्राची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली. पाहूयात.
इथं एक संशोधन होतं, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं हा फार्म आहे आणि तो फार्म बघायचं माझं राहिलेलं होतं. तर मागे मीटिंग झाली होती त्यावेळेस मी म्हणलं होतं की मी कोल्हापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर येईल, त्याकरता आलेलो होतो. इथले सगळी पाहणी केली, इतर काही ज्या काही चर्चा होती ती चर्चा केली. याच्या व्यतिरिक्त मला काही बोलायचं नाही आहे.
प्रथमच मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने वैभव नायकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्या शुभेच्छा अशा देतो की उद्या येणाऱ्या 29 आमदार या जिल्ह्यामध्ये वैभव नाईक एकटे नसतील, तर याशिवायही ते बाकीचे जे निवडून आलेले आहेत आणि ज्या फुशारक्या मारतायत त्यांना पाडणारे पण आमदार तयार करतील, अशा प्रकारची शुभेच्छा. कारण आज आपण बघितल्यानंतर वैभव नाईकांचा पराजय झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून जी जनमानसामधली चर्चा होती ती आश्चर्याची चर्चा होती. वैभव नाईक पडले कसे, वैभव नाईक निवडून आले पाहिजे होते, हे मतदारसंघातलेच मतदार म्हणत नव्हते तर संपूर्ण जिल्ह्यातले, संपूर्ण महाराष्ट्रातले काही लोक फोन करून विचारत होते की वैभव नाईकांचा पराजय झाला कसा. एवढी जर लोकांना हळहळ असेल तर वैभव नाईकांचा पराजय झाला हे मानायला मी तयार नाही आहे. कारण वैभव नाईक हे लोकांच्या मनामध्ये निवडून येणारा आमदार होता, पण आर्थिक आणि मधल्या काळात जे एक तासाभरात जे मतदान वाढलं त्या मतदानाचा हिशोब आज सत्ताधारी पक्षाला देता आला नाहीये. आज बघा ना, सत्ता आली, मंत्री झाले, मंत्री झाल्यानंतर जनमानसात आता प्रमाणे नैराश्य निर्माण होत आलेलं आहे. शिवसैनिकांनी या नैराश्याचा फायदा घेतला पाहिजे. शिवसैनिकांनी बाळासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि या सत्ताधाऱ्यांचं अपयश हे लोकांपर्यंत नेऊन बोललं पाहिजे. तरच आपण येणारी जिल्हा परिषद असून दे, पंचायत समिती असून दे, नगरपंचायत असून दे, या ठिकाणी आपला विजय निश्चित होणार आहे. कारण आम्ही सर्वजण तुमच्या सोबत असणार आहोत. जे जे उमेदवार बोलवतील त्या त्या उमेदवारांना आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि आज पैशाच्या जोरावर इकडून तिकडे जाणारे भरपूर लोक सुरू झालेला आहे. आज कालच्या एका त्या कबराच्या गाण्यावरून किती लोकांना मिरची झोंबते ते पण आपण सर्वांनी बघितलेलं आहात. म्हणजे अशा पद्धतीने जे आज शिवसेना फोडून गेले, शिवसेनेतून तिथे गेले, त्या लोकांना खऱ्या अर्थाने लोक स्वीकारत नाहीत. सर्व लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण होतो. तर अशा पद्धतीची ही जी त्यांची आहे काही काळ त्यासाठी त्यांची असणार आहे. परत बाळासाहेबांची शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना भविष्यात टिकणार आहे आणि भविष्यात राहणार आहे. हे सर्व असलेले नंतर वाहून जातील. भारतीय जनता पक्षाचे पण आज लोक वैभव नायकाच्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे लोक फोन करतायत की ज्या असलेला शिंदे सेनेचा आमदार आम्हाला पसंत नाहीये. अशा पद्धतीने जर होत असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने योग्य पद्धतीने योग्य लोकांना उत्तर दिली पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री आले, मी हिंदूंचा गब्बर म्हणून सांगतात. अरे हिंदूंचा गब्बर नाही, हिंदू हृदय सम्राट होण्याचा मान फक्त बाळासाहेबांमध्ये होता आणि बाळासाहेबांकडेच तो मान जातो. अगदी भारतामध्ये नव्हे तर जगात बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणणारे एकमेव होते. आणि आज तुम्ही जे एका असलेल्या समाजा वाद ते निर्माणाचा प्रयत्न करताय, विकासाचा बट्ट्याबोळ आहे, विकासाचा निधी आणू शकत नाही, कारण सरकार पूर्ण कंगाल झालेलं आहे, सरकार पूर्ण खडखडाट झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणा किंवा निवडून आलेले आमदार म्हणा किंवा खासदार म्हणा, जनतेला वेगवेगळी घोषणा देत आहेत. आज ज्या असलेल्या आमदारांकडून घोषणा आणि घोषणेचे असलेले पाऊस याचा उघड आपण जनतेपर्यंत नेऊन पोहोचवला पाहिजे, जनतेपर्यंत नेऊन सांगितला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने वैभव नायकाच्या काळातलं काम, ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या काळातलं काम आणि आता करत असलेले राणे कंपनीचं काम जनतेला त्यातला फरक पटवून देण्याची गरज आहे. आणि तरच आपण 23 तारखे ज्या येणाऱ्या 29ला वैभव नाईक नव्हेच त्या जिल्ह्यातले संपूर्ण आमदार, 2 जिल्ह्यातला असलेला खासदार आपण परत एकदा निवडून देऊया आणि वैभव नाईकांना परत एकदा या जिल्ह्याचे हक्काचा पालकमंत्री म्हणून, आतापर्यंत आले ते उपरे पालकमंत्री आले, पण आता आपल्याला हक्काचा पालकमंत्री म्हणून आपण 29 तारखेच्या निवडणुकीला बघूया, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि वैभव नाईकांना भरभरून जे आपण शुभेच्छा देण्यासाठी आलात तर असेच त्यांच्या पाठीमागे कायम राहा. या असलेल्या संख्येमध्ये अजून डबल टिबल गर्दी होईल किंवा डबल टिबल लोक जोडले जातील, अशा प्रकारची माणसं जोडा आणि वैभव नाईकांना शुभेच्छा द्या. आणि शुभेच्छा देत असताना मी परत एकदा वैभव नाईकांना मी माझ्या वतीने त्यांना पुढचं शिवसेनेचं धनुष्यबाण, शिवसेनेचं धनुष्य, हे धनुष्य नाही चोरलेलं, जे आपल्या हक्काचं असलेलं धनुष्य, हे धनुष्य आपण पेलण्याची जबाबदारी आपण स्वीकारावी. आम्ही आमचा अनुभव आणि आम्ही तुमच्यासोबत राहून या सर्व लोकांना मार्गदर्शन करून जी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेबांना अपेक्षित शिवसेना आपण परत निर्माण करूया, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला शुभेच्छा देऊन सांगतो.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
वैभव नाईकांचा पराभव मी मानायला तयार नाही, परशुराम उपरकर यांची खंत. भ्रष्टाचाराचा पैसा कोणाच्या खिशात, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. आणि आम्ही तपास यंत्रणांच्या संपर्कात, मंत्री नितेश राणे यांचं विधान.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.